जळगाव महसूल विभाग, वन विभाग किंवा पोलीस विभागाकडून ज्या काही कारवाया आजपर्यंत केल्या आहेत, यामध्ये बऱ्याच प्रकरणात वाहन मालकावर कारवाई न करता वाहन चालकावरच गुन्हा दाखल करून प्रकरणे मार्गी लावल्या जातात. आतापर्यंत अनेक प्रकरणात संबंधित विभाग हा मालकापर्यंत पोहोचण्याचे धाडस का करत नाही, हा प्रश्न सर्वसामान्यांना भेडसावत आहे. जळगाव तालुका हा महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवर असल्याने येथे मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा, सागवान, वाळू, अग्निशस्त्रांची वाहतूक याच मार्गाने केल्या जाते. विशेष म्हणजे गुटखा तस्करी जळगाव मार्गाने नांदुरा, खामगाव, चिखली, संग्रामपूर व जिल्ह्यात इतर ठिकाणी सर्रास सुरू असताना आणि वारंवार निमखेडी येथे पोलीस चेकपोस्टची मागणी असताना पोलीस प्रशासनाकडून याबाबत दखल का घेतली जात नाही, असे अनेक प्रश्न या निमित्ताने समोर येत आहेत. असाच एक प्रकार 2 मार्च रोजी घडला असून मध्य प्रदेशहून नांदुऱ्याकडे जाणारी मालवाहू बोलेरो पिकअप क्रमांक MH 48 AY 3421 Jalgaon Jamod मार्गे वेगाने जात असताना एका नागरिकाला धडकली. संतप्त नागरिकांनी खांडवी येथे गाडी अडवली असता त्यात मोठ्या प्रमाणात गुटखा असल्याचे आढळले. नागरिकांनी त्वरित पोलिसांना याबाबत माहिती दिली असताना घटनेचे गांभीर्य पाहून जळगाव जामोद पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून आरोपीसह सुमारे 20.44 लाख रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला. अन्न व औषध प्रशासन विभाग जप्त झालेल्या गुटख्याची कारवाई करून मोकळे होण्यात स्वतःला धन्य समजतो, परंतु यावर काही लगाम लावण्याची इच्छाशक्ती सुद्धा त्यांच्यात दिसून येत नाही. मग अशा औपचारिक विभागाची गरज काय, असा सुद्धा प्रश्न सामान्य नागरिक करीत आहेत. या कारवाईत सुद्धा सध्याच्या घडीला वाहन चालक हा अटक असून गुटखा मालक शोधण्यात अद्यापही पोलीस प्रशासनाला यश आले नाही. नाहीतर पुन्हा एकदा चोर सोडून संन्याशाला फाशी अशी मुश्किल चर्चा परिसरात होत आहे. सदर गुटखा मालक हा नांदुरा येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली असून सदर माफिया हा गुटखा वाहतूक जळगाव मार्गाने नेहमी करीत असतो, हे सुद्धा तेवढेच खरे. सदर कारवाई ठाणेदार श्रीकांत निचड, पोलीस उपनिरीक्षक पंकज सपकाळे, नारायण सरकटे व त्यांच्या टीमने केली असून पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पंकज सपकाळे करीत आहेत. MCN news मराठीकरिता जळगावहून संपादक राजीव वाढे.